घरातल्या सगळ्यांचं करता करता आपलंच करायचं राहून जातं आणि न कळत बऱ्याचशा आजारांना आपण आमंत्रण देत असतो. हा व्हिडिओ माझ्या प्रत्येक मैत्रिणींसाठी आहे, थोडासा वेळ काढून नक्की बघा. आज आपण स्त्रियांसाठी अशी एक छान चटणी दाखवलेली आहे. थोड्या प्रमाणात का होईना प्रत्येक दिवशी थोडी थोडी खाल्ली तरी याचे बरेचसे गुणधर्म आपल्या शरीराला मिळतात. नवतरुणी असतील, मासिक पाळीचा त्रास असेल किंवा केस गळतीचा त्रास असेल, हाडेदुखी, ब कंबरदुखी, वाताचा त्रास असेल, असे बरेचसे आजारांवर ही गुणकारी चटणी आहे. शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता तसं बघायला गेलं तर चटणीमध्ये वापरली गेलेली जिन्नस आपण यापैकी काही खातो तर काही आपण खात नाही. पण अशी ही चटणी करून ठेवली की अगदी घरामध्ये भाजीला काही नसेल तर पोळी भाकरी बरोबर खाऊ शकता. न कळत तुम्ही भाजीमध्ये आमटीमध्ये वापरू शकता. म्हणजे याचे सगळे पोषक गुणधर्म तुम्हाला मिळतील. घरामध्ये पराठे थालीपीठ वगैरे करतात तर त्यामध्ये सुद्धा वापरायचं. कसं खायचं, कसं वापरायचं, कसं बनवायचं सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर घेतलेले सगळे जिन्नस या चमचाने आपण मोजून घेतलेलं आहे. शिवाय वाटी कपाने सुद्धा सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मेजरिंग कपने बरोबर अर्धी वाटी किंवा अर्धा कप भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. आता एखाद्या कॉटनच्या कापडावर आपण हे काढून घेणार आहोत. आता सेम कपने बरोबर पाव कप किंवा एक पन्नास ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. डाळींमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं आणि आपण ते रोज खात असतो. पण कसं असतं, याला थोडंसं दाटसरपणा येण्यासाठी, चटणीला चव अगदी छान येण्यासाठी आपण इथे डाळी वापरलेल्या आहे. दोनच डाळी वापरल्या आहेत, तुम्ही फक्त मुगाची डाळ किंवा फक्त उडदाची डाळ वापरू शकता. आता काय करायचं आहे, कॉटनच्या कापडावर काढून घेतलं की हाताने छान चोळून चोळून आपण हे पुसून घेणार आहोत. बऱ्याचशा डाळींवर फवारणी किंवा याला स्प्रे वगैरे केले जातात, तर हे सगळं आपल्याला असं स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर सिम्पली स्वच्छ दोन पाण्याने डाळी धुवून घ्यायचं आहे. कॉटनच्या कापडावर छान पसरून चांगलं आपल्याला कडक कोरडं करून घ्यायचं आहे. स्वच्छ करायला दोघांपैकी जी पद्धत आवडेल तसं तुम्ही करू शकता. आता दुसरीकडे आपण एक पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता तुमच्याकडे लोखंडी किंवा भिडाचं भांडं असेल तर त्यावर करू शकता. माझ्याकडे आहे भिडाची कढई, पण त्यामध्ये सकाळी भाजी केली होती म्हणून या स्टीलच्या पॅनवर केलंय. तुमच्याकडे लोखंडी भिडं असेल तर त्यावर तुम्ही हे भाजू शकता. आता दोन्ही डाळी स्वच्छ करून घेतलेल्या साधारणतः मोठ्या आचेवर मिनिटभर आणि मध्यम आचेवर साधारणतः एक चार ते पाच मिनिटं अगदी मध्यम आचेवर तळापासून ढवळत डाळी आपण हलक्याशा बदामी रंगावर छान सुगंध येईपर्यंत भाजून घेतला. म्हणजे यातला सगळा कच्चेपणा आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्या चटणीला छान कुरकुरीतपणा येईल, चवीला छान लागेल आणि खराबसुद्धा होणार नाही. आणि एका सेपरेट ताटावर आपण काढून घेतलेला आहे.
आता सेम पॅनमध्ये इथे आपण बरोबर तीन चमचे भरून आळशी किंवा ज्याला आपण जवस म्हणतो ते घेतलेलं आहे. स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये खूप जास्त त्रास होतो, अंग दुखतं, तर यासाठी हे आळशी किंवा जवस खूप जास्त हेल्पफुल आहे. घरातली सगळी कामं करून खूप थकल्यासारखं होतं म्हणून हे एकदम बेस्ट आपल्याला शक्तिवर्धक असं बी आहे. शिवाय रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आणि कॅल्शियम असल्यामुळे एक तर आपल्या हाडांच्या दुखण्यासाठी किंवा वातासाठी फायबर्स खूप असल्यामुळे पोट स्वच्छ होतं, शिवाय कोलेस्ट्रॉल कमी करतं. असे बरेचसे गुणधर्म या आळशी किंवा जवसामध्ये आहे. असं खाल्लं जात नाही म्हणून चटणीमध्ये आपण आवर्जून वापरणार आहोत. आता सेम चमचाने बरोबर तीन चमचे आपण ज्याला अळीव किंवा ज्याला हलीम म्हणतो ना ते घेतलेलं आहे. हल्ली स्त्रियांमध्ये थायरॉईडच्या समस्या खूप जास्त उद्भवतात, तर त्यासाठी हे खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे. तुम्हाला जर वाताचा त्रास असेल किंवा हाडदुखी किंवा कंबरदुखीचा वगैरे त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तुम्हाला तर माहितीच आहे यामध्ये खूप जास्त प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि जीवनसत्व, प्रथिनं, फायबर्स असल्यामुळे चटणीमध्ये आवर्जून वापरायचं आहे. किंवा एखादी ताई घरामध्ये बाळंतीण झाली असेल तर तुम्हाला माहितीच असेल याची अळीवाची पेस्ट किंवा लाडवाचे प्रकार करून दिले जातात. तर हे असे हे गुणधर्म आहे. स्त्री असेल, पुरुष असेल, अगदी सगळ्यांना ही चटणी चालू शकते. आता आळशी असेल किंवा हलीम असेल असं खाल्लं जात नाही म्हणून चटणीमध्ये आपण आवर्जून वापरलेलं आहे. आता सोबतच सेम चमचाने तीन चमचे भरून पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढऱ्या तिळामध्ये भरभरून कॅल्शियम आहे. आता आपल्या स्त्रियांच्या बाळंतपणानंतर खूप जास्त हाडेदुखी किंवा सांधेदुखीचा आपल्याला त्रास होतो तर बऱ्यापैकी हे रिकवर करण्याचं काम करतं. आता हे पांढरे तीळसुद्धा तसे खाल्ले जात नाही म्हणून आपण या चटणीमध्ये वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर खसखस असेल तर एखादा चमचा तुम्ही याबरोबर वापरू शकता, ते सुद्धा खूप जास्त हेल्पफुल आहे. खाल्लेलं अन्न पचण्यासाठी किंवा एक छान चटणी तयार होण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. दोन्ही जिन्नस पाचक आहे. तसं बघायला गेलं तर जिरा आणि ओवा आपण वरचेवर खात असतो, पण तरीसुद्धा आपण या चटणीमध्ये घातलंय, चटणीला चव अगदी छान येते. इथे आपण अर्धा चमचा मेथीदाणा घेतलेला आहे. आता तसं बघायला गेलं ना तर केसांचं तेल असेल, कोणतीही औषधं असेल त्यामध्ये मेथीदाणा आवर्जून वापरला जातो, कारण आपल्या केसांच्या ग्रोसाठी किंवा केसांच्या वाढीसाठी मेथीदाणा खूप जास्त उपयुक्त आहे. मेथीचे लाडू सोडून आपण हे मेथी खात नाही, मग अशा वेळेस चटणीमध्ये वापरणार आहोत. अगदी पाव चमचा घातली तरी सुद्धा चालू शकेल, मी अर्धा चमचा वापरलेली आहे. आता हे सगळे सीड्स किंवा या बिया फक्त स्त्रियांसाठीच नाही तर पुरुषांसाठी सुद्धा खूप जास्त कारगर आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम, फायबर भरभरून यामध्ये फॉस्फरस आहे. आरबट चटबट किंवा काहीही खाण्यापेक्षा असं हे पौष्टिक खाणं खाल्लं की औषधं खाण्याची वेळ कमी येते, म्हणून शक्यतो चांगलं खायचं. आता साधारणतः मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं चांगले तडतडेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. घरामध्ये वयस्कर आजी आजोबा असतील किंवा वयात आलेल्या मुली असतील, पोटदुखीचा त्रास असेल, आजी आजोबांना सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यांच्यासाठी ही चटणी अगदी परफेक्ट आहे. तर साधारणतः एक पाच मिनटं आपण मध्यम आचेवर भाजून घेतले तर बघू शकता अशी छान मस्त तडतडू लागलेली आहे.
अशी छान तडतडू लागली, छान खरपूस भाजू लागली की एका सेपरेट ताटामध्ये आपण काढून घेतलेली आहे आणि थोडी थंड करायला बाजूला ठेवून देणार आहोत. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर बडीशेप खाण्याची सवय असेल, मग अशा वेळेस हे सगळे घेतलेले जिन्नस या चमचाने मोजून घ्यायचं आहे. भाजतानाच यामध्ये थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. हवं असेल तर थोडंसं तुम्ही ते हिंग पूड किंवा थोडंसं तुम्ही इथे काळी मिरीची पूड वापरून थोडंसं थंड केलं की एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. जेवणानंतर अर्धा चमचा जरी हे सीड घेतले तरीसुद्धा खूप छान आहे. म्हणजे रोज थोड्या थोड्या प्रमाणात का होईना हे सगळं पोटात जाईल. आता इथे आपण साधारणतः अर्धा कप किंवा एक मूठ भरून आपण इथे ताजा टवटवीत कढीपत्त्याची पानं घेतली आहे. भाजी मंडईमध्ये अगदी स्वस्तात मस्त कुठेही मिळणारा हा कढीपत्ता, याचे खूप जास्त हेल्थ बेनिफिट आपल्या केसांसाठी आहे, आपल्या डोळ्यांसाठी आहे. डोळ्यांची जळजळ होत असेल तर कढीपत्ता खूप जास्त हेल्थ बेनिफिट करतं. शिवाय हल्ली स्त्रिया पुरुषांमध्ये कमी वयातच पांढरे केस झाल्याच्या समस्या असतात किंवा कोंडा खूप जास्त होतो, तर त्यांच्यासाठी कढीपत्ता अगदी गुणकारी किंवा रामबाण आहे. तुम्हाला हवं असेल स्वच्छ कढीपत्ता धुवायचा, एखाद्या कॉटनच्या कापडावर पंख्याखाली चांगला कुरकुरीत होईपर्यंत सुकवून घेऊ शकता किंवा असं हे साधारणतः एक पाच मिनिटं आपण मध्यम आचेवर कडक होईपर्यंत भाजून घेतलंय. मध्यभागी थोडीशी जागा करून घेतली आणि यामध्ये तीन चमचे आपण इथे डाळवं घेतली भाजलेली, तीन चमचे आपण किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. सुकं खोबऱ्याचे सुद्धा आपल्या केसांच्या आरोग्यासाठी चांगले बेनिफिट आहे, कारण यामध्ये नॅचरली कोकोनट ऑइल असतं जे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी खूप छान असतं. आता हे सुद्धा यातच एक दोन मिनिटं मध्यम आचेवर छान भाजून घेतलंय. खोबरं किंवा डाळवं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर कढीपत्ता भाजलेला एका सेपरेट भांड्यामध्ये काढून वेगळं तुम्ही हे भाजून घेऊ शकता, पण असं हे लगेच भाजलं गेलेलं आहे. सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण तुम्हाला चालत नसेल किंवा घालायचं नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण लसूण थोडासा घातला की चवीला चटणी छान होते, अजिबात खराब होत नाही. कारण ज्या दिवशी तुम्हाला चटणी बनवायची असेल आदल्या दिवशी लसूण सोलून थोडा पंख्याखाली कोरडा करून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी पाण्याचा अंश कमी होतो आणि असं थोडंसं भाजून घेतलं की संपूर्ण उरलं सुरलेला कच्चेपणा कमी होतो. तर बघू शकता अगदी कुरकुरीत कढीपत्ता छान भाजला गेलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केला आहे. सगळ्या शेवटी गॅस बंद केल्यावर अर्धा चमचा हिंग पूड घेतलेली आहे. छान एकजीव करून घेणार आहोत. हिंगपूड थोडी घातली की अन्न पचायला मदत करतं. अगदी मस्त कुरकुरीत सगळे जिन्नस आपण इथे भाजून घेतलेले आहे आणि फायनली हे पंख्याखाली आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचे नेहमी प्रश्न येतात, आमची चटणी केल्यानंतर लवकरच त्याला बुरशी लागते, काय करायचं आहे? सगळे जिन्नस चांगली भाजून घेतले की पंख्याखाली चांगलं एक दहा पंधरा मिनटं अर्धा तास थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर एखाद्या स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडं जरी पाण्याचा अंश राहिला तर चटणी खराब व्हायला मदत होते, म्हणून स्वच्छ कोरडं भांडं घ्यायचं आहे. भाजलेली सगळी जिन्नस आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला भाजलेले सगळे सीड्स असतील, बिया असतील किंवा दोन्ही प्रकारच्या डाळी होत्या त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आहे. चांगलं कुरकुरीत थंड झालेलं आहे. सुरुवातीला याची आपण पूड करून घेतलेली आहे, म्हणजे याचे तुकडे राहणार नाही. अशी पूड झाली की यामध्ये ना आपल्याला चटणीला रंग छान येण्यासाठी एक दोन चमचे भरून आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतली आहे. तुम्ही बेडगी मिरची पूड घेतली तरीसुद्धा चालू शकेल.
दोन्ही मिरची पूड अजिबात तिखट नसते, हलकीशी तिखट असते, मात्र चटणीला रंग अगदी छान येतो. आपण इथे आपली Cooking ticket marathi काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. शंभर टक्के शुद्ध आहे. खरपूस भाजून देठं काढून आपण डंकामध्ये कुटून आणत असतो. आणि मिरची पूड बरोबरच अगदी पाव चमचा हळदसुद्धा घ्यायची, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घेऊ शकता. आणि पॅनमध्ये भाजलेले हे सगळे जिन्नस संपूर्ण थंड झाले की यावरच आपण काढून घेणार आहोत. आता आपली चटणी थोडी असल्यामुळे छोट्या भांड्यामध्ये केलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर मोठ्या भांड्यामध्ये करू शकता. आता हे सगळे जिन्नस अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला छान जाडसर पूड करून घेणार आहोत. दिसायलाही छान दिसते, छान खरपूस झालेली आहे. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर फ्रीज बाहेर व्यवस्थित राहते. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये एक दीड दोन महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता. पण मला काय वाटतं माहिती आहे का, ताजी ताजी चटणी बनवा, ताजी ताजी खा, म्हणजे याचे हेल्थ बेनिफिट आपल्या शरीराला मिळतील. अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता एखाद्या दिवशी घरामध्ये भाजीला काही नसेल तर चपाती, फुलके, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. हवं असेल तर थोडंसं साजूक तूप, तेल तुम्ही यावर लावू शकता. स्पेशली महिलांसाठी किंवा स्त्रियांसाठी ही चटणी खूप जास्त हेल्थ बेनिफिट आहे, कारण हे सगळे जिन्नस खाल्ली जात नाही म्हणून एका चटणीमध्ये घातलं की थोड्या थोड्या प्रमाणात का होईना प्रत्येक दिवशी आपले जिन्नस पोटात जातात. आता तुमच्यापैकी ज्यांना कोणाला अशा चटण्या खायला आवडत नसेल तर घरामध्ये सुक्या भाज्या, रस्सा भाज्या करतात तर याला वरून तुम्ही जसं मसाले घालता तसं घालू शकता. घरामध्ये पराठे करत असाल, थालीपीठं करत असाल, पीठ मळतानाच त्यामध्ये थोडंसं वापरू शकता, म्हणजे न कळत कोणाला न समजता त्यांच्या आपसूक हे पोटात जाईल. अगदी लहान मुलीपासून अगदी वयस्कर आजीपर्यंत सगळ्या वयोगटातल्या स्त्रियांना ही चटणी चालू शकते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.